महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलिंगची निवडणूक प्रक्रिया सुरू असताना सिन्नर शहरात लोकशाही प्रक्रियेला काळीमा फासणारी घटना घडल्याने निवडणूक प्रक्रियेत उमेदवार म्हणून लढणाऱ्या काही उमेदवारांनी हा प्रकार उघडकीस आणला आहे. पोस्टाद्वारे मतदारांना मतपत्रिका मिळणे अपेक्षित असताना मात्र सिन्नरमधील दोन मेडिकल स्टोअर्समध्ये या मतपत्रिकेचा गठ्ठा मिळणे म्हणजे मतदारांच्या हक्कावर जणू काही घातलेला घालाच म्हणावा लागेल. याबाबत आता काय निर्णय होतो त्याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विजय वाघ, फार्मसिस्ट बचाव पॅनलतर्फे. मला धनंजय खाडगीर सरांचा पाच वाजता फोन आला आणि आम्ही तातडीने विजय देवरे सर आणि मी इथे पोहोचलो. म्हणजे गव्हर्मेंट फार्मासिस्ट, शिक्षण क्षेत्रातले फार्मासिस्ट, विद्यार्थी, माझे बरेच विद्यार्थी मलाही कॉन्टॅक्ट करतायत की सर आम्हाला आमचे अजून पोस्टल बॅलेट पोहोचलेच नाही. ते पोहोचणारच कसे, जसे की ते पोस्टातनं डायरेक्ट गायबच होतात आणि गायब होतात म्हणजे कसं की पोस्ट ऑफिस मध्ये आल्या आल्या ते गायब केले जातात. हे असं जवळपास मागच्या तीन पंचवार्षिक योजनांपासून होत आहे. म्हणजे जवळपास एक जे बॅलेट पेपर आणि जो अधिकार संविधानिक आम्हाला दिलेला आहे फार्मासिस्ट लोकांना, आम्हाला महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलवर आमच्या निवडी आवडीचे उमेदवार निवडून द्यायचे असतात. पण हाच पोस्टल बॅलेट जर आमच्या घरीच पोहोचत नसेल तर आम्ही तो कसा करणार? मी स्वतः वीस वर्षाचा टीचिंगचा एक्सपिरियन्स आहे, पण मला आजपर्यंत एकदाही पोस्टल बॅलेट आलेलं नाही. यावर्षी मी फार्मासिस्ट बचाव पॅनलतर्फे उमेदवार म्हणून उभा आहे, तरीसुद्धा माझ्या घरी अजूनही बॅलेट पेपर आलेलं नाही. ही जी चोरी चालू आहे किंवा जी पळवापळवी चालू आहे ही कुणीही करत असेल पण ते चुकीचं आहे. जर खरं मत आणि पारदर्शक पद्धतीने सरकारने किंवा महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलने हे इलेक्शन जर घेतलं तर चांगले उमेदवार जातील. फार्मसी क्षेत्रावर जी उतरती कळा लागलेली आहे आणि जे काही निर्णय चुकीचे होत आहेत फार्मासिस्टच्या काय म्हणता येईल त्याला, त्याचे हनन करण्याचे, तर हे सर्व थांबतील. त्यामुळे मी शासनाला, फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचे जे प्रेसिडेंट असतील त्यांना आणि एम एस पी सीचे जे का निवडणूक अधिकारी असतील त्यांनाही हे सांगू इच्छेल की आज आम्ही रंगेहात ही पकडून एक तुम्हाला पुरावा दिलेला आहे की जो तुम्हाला आजपर्यंत उपलब्ध होत नव्हता, याच्यावर तुम्ही कार्यवाही करावी आणि फार्मसिस्टचा अधिकार जो निवडणूकमध्ये त्याला मत देण्याचा अधिकार आहे त्याच्यापासून त्याला वंचित करू नये, त्याचं हनन करू नये. त्यामुळे मी परत एकदा सांगेल की जसं वेटरनरी सायन्सेसमध्ये प्रत्येक फार्म मतदाराला रजिस्टर फार्म रजिस्टर पोस्टनी ते मत जातं, इथे पाच रुपयाच्या पोस्टनी जे दिलं आहे त्याच्यामुळे त्याची ट्रॅकिंग सिस्टीम पकडता येत नाही आणि हे सगळं पूर्ण सेटिंग आहे मोठी. त्यामुळं याच्यामध्ये जरा थोडासा लक्ष घालून ही निवडणूक पारदर्शक पद्धतीने करावी ही एक अशी एक विनंती मी महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलकडे करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनीता माळोदे. आज जो दिवसभरात जो प्रकार झालेला आहे सिन्नरमध्ये तो जागोजागी चालूच आहे, पण आज आम्हाला हे स्वतः प्रत्यक्ष ते बघायला भेटलं आणि खूप वाईट वाटलं की आतापर्यंत चाळीस वर्षात जी अ, दबंगशाही चालू आहे त्याला अजूनही लोक अ, पाठिंबा देत आहे, ह्याचं कुठेतरी वाईट वाटतंय आणि लोकांनी अजूनही जागृत व्हावं आणि अशा संघटनेला साथ देण्यापेक्षा एक प्रामाणिक फार्मासिस्ट, रिटेल फार्मासिस्ट जर वरती आला तर नक्कीच याला अ, एक चांगला अ, योगदान भेटेल आणि फार्मसी काउन्सिलचं अ, प्रगती अ, होईल आणि बदल त्याच्यात घडून येतील. आणि ह्या घटनेमुळे एक सामान्य फार्मासिस्ट अ, महाराष्ट्रातला पूर्ण अ, एक अ, मेटाकुटीस आलेला आहे. ही यंत्रणा कुठेतरी थांबली पाहिजे अथवा अ, याला आळा बसला पाहिजे, नाहीतर ही रद्द करण्यात यावी अथवा याच्यात काहीतरी चेंजेस करण्यात यावे. तर मला असं वाटतं की ही यंत्रणा कुठेतरी थांबली पाहिजे. हा जो भ्रष्टाचार चालू आहे, ही जी मेथड चालू आहे, ही पो पोस्टल बॅलेट पेपर जे चुकीच्या पद्धतीने वाटले जात आहेत किंवा गहाळ केले जात आहेत, हे त्वरित बंद करण्यात यावे आणि परिवर्तन लवकरात लवकर होईलच. परिवर्तन हे घडलंच पाहिजे आणि परिवर्तन पॅनल हे निवडून येणारच, किती तुम्ही अ, घोटाळे केले तरी, कारण विजय सत्याचाच होतो. परिवर्तन हे नक्कीच होणार. धन्यवाद.
महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलचे इलेक्शन्स लागले असून सर्वित सर्वत्र इलेक्शन्सचे वारा सुरू झालेलं आहे. पण ह्या हे इलेक्शन एक वेगळ्याच प्रकारे आहे. मतदारांपर्यंत मतपत्रिका हे पोस्टल बॅलेटने जातात आणि पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून पोस्टमन हा मतदारांच्या घरी पोच करण्याच्या ऐवजी बऱ्याचशा ठिकाणी हे गठ्ठेच्या गठ्ठे मतपत्रिका हे परस्पर कोणा एका व्यक्तीच्या हातात देण्यात येते आणि ते व्यक्ती परस्पर त्यांच्या बाजूचे जे काही उमेदवार आहेत त्या ठिकाणी फुली मारून वोट करून परत पोस्टात टाकले जातात. अशी प्रक्रिया पूर्ण महाराष्ट्रात घडत आहे. आज सिन्नरमध्ये एक प्रकार असाच घडला की मला बातमी मिळाल्या असता मी सकाळी अकरा वाजता निघालो आणि अकरा वाजता निघाल्यानंतर आम्ही इथल्या सिन्नर पोलीस स्टेशनला आल्यानंतर मी संतोष पी I जे आहेत त्यांच्या कानावर टाकले आणि ते लगेचच त्यांनी त्यांचे अधिकारी मला सोबत दिले आणि सिन्नरमध्ये Shivkrupa medical and general stores आणि मेडिलाईन फार्मा मेडिलाईन फार्मा इथं छापा टाकल्यानंतर बऱ्याच प्रमाणात मतपत्रिकेचा साठा सापडला आणि ते मतपत्रिकेचा साठा यांनी लगेचच सील्ड करून पंचनामा करून आपल्या ताब्यात घेऊन सगळं सविस्तर नोंद केलेली आहे. पण मला एक म्हणायचं आहे की हे जे मतपत्रिका आहेत, जे मतरि मतपत्रिकाचा साठा जो सापडला आहे, ह्या मतपत्रिकेवर बऱ्याचशा मतदारांनी स्वतः मत न करता यांनी स्वतःहून घरी बसल्या बसल्या फुल्या मारून खोट्या सह्या करून आणि आपल्या हा पेनाने हाताने त्यांचं नाव टाकून आता हे महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलला रवाना करणार होते. हे असे प्रकार पूर्ण महाराष्ट्रात घडत आहे. तरी मी विनंती करतो सरकारला आणि इतर संबंधित व्यक्तींना की ह्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. ही मतदान पत्रिका जे आहे हे रजिस्टर पोस्टाने यायला पाहिजे होती, पण ही साध्या पद्धतीने पात्र पाठवल्यामुळे हे परस्पर लंपास केली जात आहे. धन्यवाद. मी धनंजय खाडगीर, नाशिक, परिवर्तन पॅनलकडनं.